राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी राज्यामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तिरंगा यात्रा काढण्याच्या सूचना केल्या होत्या तेरा चौदा आणि पंधरा तीन दिवस तिरंगा यात्रा आहेत उद्या सकाळी दहा वाजता मंठ्याला तिरंगा यात्रा आहे आज परतूरची तिरंगा यात्रा ना भूतो ना भविष्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा झाली साधारणतः मुली आहेत शाळेच्या मुली आहेत कॉलेजच्या मुली आहेत मुलं आहेत वंदे घोषणा देत जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देत अशा प्रकारचे हातामध्ये तिरंगे झेंडे घेऊन पाच सहा हजार मुली आज या तिरंगा यात्रेत सहभागी झाल्या मोठ्या संख्येने मुलं लोकप्रतिनिधी प्रशासन अभूतपूर्व होतो ना भविष्य अशा प्रकारची ही तिरंगा यात्रा झाली आज संध्याकाळी घराघरावर तिरंगा झेंडा लावायचा आहे मोदीजींनी देशातल्या जनतेला एकशे चाळीस कोटी एकशे चाळीस कोटी जनतेला नम्र प्रार्थना केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी प्रार्थना केलेली आहे देशभक्ती जागवण्यासाठी एकशे चाळीस कोटी लोकांना एक एकत्र आणण्यासाठी ही तिरंगा यात्रा आहे उद्याही घराघरावर झेंडे लावायचे आहेत आणि आज अभूतपूर्व संख्येनं फरत्या पावसात भर पावसात एकही मुलगी एकही मुलगा एकही नागरिक या तिरंगा यात्रेतून हटला नाही भर पावसात ही तिरंगा यात्रा झालेली आहे मी परतूर तालुक्यातल्या जनतेचे आभार मानतो विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो मुलांनाही शुभेच्छा देतो की तुम्ही पावसामध्ये दे। देशभक्तीपर गीतं म्हणत वंदे मातरम म्हणत भारत माता की जय म्हणत पावसात रॅली काढली तिरंगे यात्रा आलात खूप खूप शुभेच्छा धन्यवाद